दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिक रोड परिसरात बेशिस्त रिक्षा चालकांविरोधात पोलिसांनी बुधवारी दुपारी मोठी कारवाई केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा आणि बिटको पॉइंट परिसरात झालेल्या या संयुक्त मोहिमेत तब्बल दहा रिक्षा चालकांवर कारवाई करण्यात आली आहे. तसेच दोन रिक्षा देखील जप्त करण्यात आल्या आहेत. ही कारवाई नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र माळी आणि मोटार वाहन विभागाच्या सहाय्यक निरीक्षक मोनिका आचारे तसेच शशिकांत पाटील यांच्या पथकाने केली आहे. कागदपत्रे संपलेली आणि लायसन्स बॅच अवैध असलेल्या दोन रिक्षा पोलिसांनी ताब्यात घेतल्या आहेत. शहरातील विविध भागांमध्ये सुरू असलेल्या या मोहिमेत आतापर्यंत दोनशेहून अधिक रिक्षा चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईनंतर शहरातील रिक्षा चालक शिस्त पाळत ड्रेस कोड, बॅच नियम आणि वाहतूक शिस्त पाळण्याकडे वळले आहेत. मात्र काही चालकांचे बेशिस्त वर्तन अद्यापही वाहतूक विस्कळीत करत असून सामान्य नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. आणि याच पार्श्वभूमीवर नाशिक पोलीस आयुक्तालयाने ऑटो रिक्षा शिस्त मोहीम राबवली आहे. या मोहिमेनुसार प्रत्येक रिक्षा चालकाचे नाव, परवाना क्रमांक, बॅच नंबर आणि लायसन्स क्रमांक प्रवाशांना दिसेल अशा ठिकाणी लावणे बंधनकारक आहे. तसेच सर्व चालकांनी निर्धारित युनिफॉर्म परिधान करून आरटीओने दिलेले बॅच स्पष्टपणे लावणे देखील आवश्यक आहे. परवाना संपलेल्या, तांत्रिकदृष्ट्या अयोग्य किंवा धोकादायक रिक्षा रस्त्यावर आढळल्यास त्यांच्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई होईल. तसेच ओव्हरस्पीड किंवा धोकादायक पद्धतीने रिक्षा चालविणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येणार आहे. वाहतुकीची शिस्त राखा, नियम पाळा आणि प्रवाशांचा विश्वास जपा, असा इशारा पोलीस आणि आरटीओ प्रशासनाने दिला आहे. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, नाशिक.